इकडे गौरी बाथरूमचा दरवाजा ओपन करून बाहेर डोकावून पाहते तर तिला ओंकार कुठेच दिसत नाही. हे रूममध्ये नाहीये वाटतं. आणि ती हळूच बाहेर येते, पण ओंकार तर अजून पण गॅलरीमध्ये बोलत असतो. ती तिचं आवरत असते की तिच्या बोटावर त्याच्या हाताचा विळखा पडतो. तशी ती घाबरून आरशात पाहते तर ओंकार पण आरशात पाहत स्माईल करत असतो आणि त्यांची नजरानजर होताच गौरी लाजून तिची नजर खाली घेते. बायको, किती लाजणार आहेस? आता जर त्या रोहनचा फोन आला नसता ना तर. आणि तो बोलायचे थांबतो तसे गौरीचे गाल लाजून लाल होतात. पण ठीक आहे बायको, आज नाही तर रात्री सही. एवढं बोलून ओंकार तिच्या गालावर ओठ टेकवून अंघोळ करायला निघून जातो. ती मात्र तिच्या गालावर हात फिरवत गालातल्या गालात हसत असते. गौरी, आता काय इथेच असं गालावर हात फिरवत राहणार आहेस का? चल खाली जाऊन नाश्ता बनव, दिव्याला पण कॉलेजला जायचं असेल. आणि ती खाली निघून जाते. इकडे ओंकार पण बाहेर येतो आणि त्याचं आवरत असतो. दिव्याला आज पण लवकर जायचे होते म्हणून ती गौरीला भेटून निघून जाते. नाश्ता पण करत नाही. इकडे ओंकार त्याचं आवरून खाली येतो आणि पाहतो तर डायनिंग टेबलला गौरी एकटीच बसली होती. तो पण तिच्या शेजारी बसत, आज पण दिव्या लवकर गेली वाटतं, हो ना? ती नाराज होत बोलते. बरं चल मला पण दे खायला, ऑफिसला जायचे आहे. गौरी दोघांसाठी वाढते आणि ओंकार कुणाला तरी फोन लावतो आणि बोलत बोलत नाश्ता करत असतो. गौरीला वाटत होतं तिच्याकडे त्याचे लक्षच नाहीये, पण ओंकारचे लक्ष होते गौरीकडे. त्याचं खाऊन झाल्यानंतर तो गौरीकडे पाहतो तर ती विचार करत नाश्ता करत असते. काय झाले बायको, कसला एवढा विचार करतेय? ती भानावर येत, अ नाही, कसलाच नाही. तोच ओंकार तिचा हात पकडून तिला जवळ ओढून त्याच्या मांडीवर बसवतो. त्याने असे करताच आधी ती गोंधळते, पण लाजून खाली पाहते. कारण आजकाल ओंकार तिच्यावर असा हक्क दाखवत होता ते गौरीला आवडू लागले होते. तो बोलत बोलत तिच्या गालावर किस करत असतो. बायको, मी ऑफिसला जात आहे कारण खूप महत्त्वाची मीटिंग आहे. आणि तो तिच्या गालावर किस करत ते तिला सांगत असतो तर तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते, कारण तो तिच्या खूपच जवळ होता. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवत, बायको, मिस करेल मी तुला. तरी ती काहीच बोलत नाही आणि तिचा चेहरा उधळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करत, चल बायको, येतो मी, लवकरात लवकर यायचा प्रयत्न करेल, राहिलेलं काम रात्री करूया. तो मिश्किलपणे हसत बोलतो आणि गौरी लाजून त्याच्या मांडीवरून उठून किचनमध्ये पळत जाते आणि तो स्माईल करत त्याच्या केसांवरून हात फिरवत तिला आवाज देतो.
बायको, येतो मी. आणि तो ऑफिसला निघून जातो. इकडे गौरी मात्र त्याचे बोलणे आठवून गालातल्या गालात हसत होती. खूप भारी वाटत होते तिला. राहून राहून त्याचे जवळ घेणे, त्या दोघांचे प्रेमळ क्षण तिच्या डोळ्यासमोर येत होते आणि ते आठवताच तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येत होती. सारखा सारखा हात चेहऱ्यावरून फिरत होता, कारण आज त्याने बराच वेळा किस जे केले होते. आज पण घरी एकटीच असल्यामुळे ती घरातील सगळ्यांना खूप मिस करत होती, पण सगळ्यात जास्त मिस ती ओंकारला करत होती. त्याची आठवण येताच त्या दोघांची पीक ती पाहत होती. ते पाहत असताना तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. तिला जाग येते ती फोनच्या आवाजाने, कारण आई गावाकडून निघाल्या होत्या तेच सांगायला त्यांनी फोन केला होता. त्यांना यायला पण संध्याकाळ होणार होती. फोनच्या आवाजाने गौरीला जाग येते आणि ते फोन घेते आणि आईशी बोलत असते. काही वेळ बोलून फोन ठेवते आणि फ्रेश होऊन खाली जाते. तर दिव्या पण कॉलेजवरून घरी आली होती. गौरी दोघांसाठी चहा ठेवते. दोघं मिळून चहा पितात आणि गौरी स्वयंपाकाची तयारी करते. काही वेळातच तिचा स्वयंपाक बनवून होतो आणि ती त्यांच्या रूममध्ये निघून जाते. गॅलरीमध्ये जाऊन झाडांना पाणी टाकते आणि मनात काहीतरी विचार करत असते. आज मी छान साडी घालू का? यांना पण आवडेल. हम्म, साडीच घालते. आणि ती रूममध्ये येऊन कपाट ओपन करून पाहत असते कोणती साडी नेसू म्हणून आणि तिचे लक्ष मरून कलरच्या साडीवर जाते. हम्म, हीच साडी नेसते. आणि ती छान आवरायला घेते. तशी साडी खूप सिंपल होती, पण गौरीला उठून दिसत होती. केस मोकळे सोडलेले असतात. कपाळावर ओंकारच्या नावाची टिकली, भांगेत त्याच्या नावाचे सिंदूर, गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र उठून दिसत होते. गौरी तर स्वतःकडे पाहून हसत होती. तोच दिव्या गौरीच्या रूममध्ये येते आणि गौरीला असे आरशात पाहून हसताना बघून दिव्या वहिनीला चिडवत, ओ कुणीतरी माझ्या ब्रोची आठवण काढत आहे वाटतं. आणि मागून दिव्या गौरीला मिठी मारते. गौरी गोंधळून, नाही असे काही नाहीये. मग कसे आहे? दिव्या पण चिडवत बोलते. बरं नाही चिडवत तुला, पण तू खूप क्यूट दिसतेय. खरंच माझ्या ब्रोसाठी अगदी परफेक्ट आहे तू. तोच बेल वाजते. चल आई आली वाटतं. आणि त्या दोन्ही खाली येतात. आईंना बघून दोघांना खूप आनंद होतो. त्या आनंदाने आईंना मिठी मारतात. आई गौरीकडे पाहत, बाळा खूप सुंदर दिसतेय. तशी गौरी लाजत thank you म्हणते. काय गं कुठे बाहेर जाते का? अ नाही आई ते. आता तिला काय बोलावं तिला कळतच नाही. अगं आई आता तू पण वहिनीला चिडवते का? हे सगळं तर वहिनीने आपल्या ब्रोसाठी केले आहे. हो ना वहिनी? तशी गौरी लाजून आईंना मिठी मारते. अगं लाजतेस कशाला, खरंच खूप सुंदर दिसते तू. आणि आई आपला ब्रो तर आज वहिनीलाच पाहत राहणार आहे बघ.
तशी गौरी दिव्याला फटका मारते, कारण दिव्या मगासपासून तिला खूप चिडवत होती. बरं मी फ्रेश होऊन आले. आणि आई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. इकडे गौरी पण रूममध्ये जाणार की दिव्या गौरीला आवाज देते. तशी गौरी थांबते आणि दिव्या गौरीच्या कानाजवळ जाऊन हळूच बोलते, वहिनी तू आणि ब्रो काल लाँग ड्राईव्हला गेला होता ना? तशी गौरी गोंधळून दिव्याकडे पाहते. चिल वहिनी, माहिती आहे मला तू आणि ब्रो. तशी गौरी लाजून त्यांच्या रूममध्ये पळून जाते आणि दिव्या हसतच, खरंच वेडू आहे माझी वहिनी, पण क्यूट आहे. आणि ती रिमोट घेऊन टी व्ही लावते. बराच वेळ होऊन जातो पण ओंकार अजून पण घरी येत नाही. या तिघही हॉलमध्ये बसलेल्या असतात. आई आणि दिव्या तर टी व्ही पाहण्यात मग्न होत्या, पण गौरी मात्र सारखी सारखी फोन चेक करत होती, नाहीतर वाकून वाकून मेन डोअरकडे पाहत होती. दिव्या आईकडे बघून, आई कुणीतरी कुणाची खूप वाट पाहत आहे वाटतं, हो ना वहिनी? तशी गौरी गोंधळून आई आणि दिव्याकडे पाहते तर त्या दोन्ही हसत असतात. नाही असं काही नाही आहे. मग कसे आहे वहिनी? म्हणजे बघ ना, कुणीतरी मगासपासून मोबाईल चेक करत आहे, मोबाईल चेक करून झाला की मेन डोअरकडे पाहत आहे. काय वहिनी तू कुणाला बोलवले आहे का? तशी गौरी गोंधळून दिव्याकडे पाहते. आई पण दिव्याकडे पाहत, ए किती चिडवणार आहेस माझ्या सुनेला. गौरी जा बाळा जेवणाची तयारी कर, मी ओंकारला फोन लावून विचारते कधी येणार आहे म्हणून. तशी गौरी किचनमध्ये निघून गेली आणि आईंनी ओंकारला फोन लावला, पण त्याचा फोन रोहनजवळ असल्यामुळे रोहनने फोन घेतला. हां बोला मावशी. रोहन, ओंकार कामात आहे का? तो घरी कधी येईल? मावशी ते आम्ही बाहेर आलो आहे एका क्लायंटला भेटायला, इथे किती वेळ लागेल नाही सांगता येत, तुम्ही आमची वाट बघू नका. ते मावशी मला ओंकार बोलवतोय, मी ठेवतो फोन. आणि तो फोन ठेवून देतो. आई आणि दिव्या पण जेवायला डायनिंग टेबलजवळ येतात. गौरी, ओंकार घरी कधी येईल नाही सांगता येणार, आपण जेवण करून घेऊ, कारण तो क्लायंटला भेटायला गेला आहे. आईचे बोलणे ऐकून गौरीचा चेहरा पडतो. कारण तिने आज एवढी छान तयारी ओंकारसाठी केली होती. पण तोच उशिरा येणार म्हटल्यावर गौरीचा मूडच गेला होता. आता आई आणि दिव्यासोबत जेवावे लागेल गौरीचा नाईलाज होता. त्या तिघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आई प्रवास करून आल्या असल्यामुळे त्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. दिव्याला पण तिच्या असाइनमेंट्स कंप्लीट करायच्या असतात म्हणून ती पण तिच्या रूममध्ये निघून जाते. गौरी पण किचनचे सगळं आवरून त्यांच्या रूममध्ये येते. रूममध्ये येताच दरवाजा बंद करून रागाने बेडवर जाऊन बसते. हे पण ना, मी किती छान तयारी केली होती त्यांच्यासाठी आणि ते मला सोडून क्लायंटला भेटायला गेले.
ती हातातील बांगड्या काढत बोलत असते. देवा, काय हे, सकाळी तर म्हटले होते लवकर यायचा प्रयत्न करतो आणि अजून पण आले नाहीये. थांबा, मी यांना कॉल करते. ती त्याला कॉल करते पण त्याचा फोन लागत नाही. पुन्हा नाराज होऊन बेडवर ठेवते. आता तिला ओंकारची खूप आठवण येत होती. ती तशीच बेडवर आडवी होते आणि त्या दोघांचे फोटो ती पाहत असते. ते फोटो पाहत असताना तिचा कधी डोळा लागतो तिला कळत नाही. एवढ्या मोठ्या बेडवर ती अवघडून झोपलेली असते. इकडे क्लायंटसोबत बराच वेळ जातो. कधी साडेबारा वाजतात काही कळत नाही. आणि फायनली ओंकार आणि रोहन घरी जायला निघतात. काही वेळाने तो घरी येतो. उशीर झाल्यामुळे सगळे झोपून गेलेले असतात माहिती होते त्याला. तो रूममध्ये येतो. रूममध्ये लाईट चालू असतात. त्याचे लक्ष बेडकडे जाते तर गौरी अवघडून झोपलेली असते. तो तिच्याजवळ जाऊन बसतो आणि तिच्या हातातील मोबाईल तो काढून बाजूला ठेवणार की त्याचे लक्ष मोबाईलकडे जाते आणि स्क्रीनवर दोघांचा फोटो बघून ओंकारच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ही आमचे फोटो पाहत होती म्हणजे मला नक्कीच मिस करत असेल. आणि ओंकार खाली वाकून तिला उचलून घेतो आणि नीट झोपवतो. ती झोपमध्ये असल्यामुळे तिला कळत नाही. तिला नीट झोपवून तो फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो आणि लाईट बंद करून तिच्या शेजारी आडवा होतो. नेहमीच्या सवयीप्रमाणे तिला मिठीत ओढून घेतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, बायको सॉरी, मी सकाळी तुला म्हटलो होतो की मी लवकर यायचा प्रयत्न करेल पण नाही जमले मला, सॉरी. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत बोलतो आणि तिला अजूनच घट्ट मिठी मारतो. कधीतरी त्याचा डोळा लागतो. ती तर त्याच्या मिठीत निवांत झोपलेली होती. सकाळी सकाळी ओंकारला जाग येते आणि तो गौरीला हळूच बाजूला करून वर्कआउट करायला निघून जातो. इकडे गौरीला पण जाग येते आणि ती उठून बसते. बेडवर पाहते तर एकटीच असते. आता पण तिला ओंकार दिसत नाही म्हणून ती नाराज होते. तशी उतरून ती बाथरूममध्ये निघून जाते आणि किचनमध्ये येते तर आई नाश्ता बनवत असतात. सॉरी आई, ते उठायला उशीर झाला. असू दे गं, आई एवढंच बोलतात. गौरी पण त्यांना मदत करत असते पण ओंकारबद्दल विचारायची हिंमत काही होत नाही. ते दिव्याला पण कॉलेजला जायचं आहे, ती आली की आपण चहा घेऊया. तोच दिव्याचा आवाज येतो. आई आली बघ ही, चल बाहेर जाऊन चहा घेऊया. आणि त्या दोघी बाहेर येतात आणि त्या तिघं मिळून चहा घेतात. आई, ते ब्रो वाटतं ऑफिसला गेला. काय हे ऑफिसला पण गेले? आजकाल यांना माझी आठवणच येत नाही की घरात आपली बायको आहे तिला पण सांगून जावे. गौरी चहाचा एक एक सिप पीत मनात बोलत असते. हो ना, बघ ना, त्यांचे लक्षच नाहीये. दिव्या गौरीकडे पाहत बोलते पण गौरी विचारात असल्यामुळे तिचे दिव्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. काय गं वहिनी, तुला तरी सांगून गेला का ऑफिसला जातोय म्हणून? अ? नाही ना, गौरी नाराज होत बोलते आणि तिचे बोलणे ऐकून दिव्या आणि आई गालातल्या गालात हसतात. पण गौरीच्या लक्षात येताच ती उठत ते मी आलेच कप ठेवून आणि ती किचनमध्ये निघून जाते. आईंनी नाश्ता बनवला होता, जेवण बनवायला वेळ होता म्हणून गौरी तिच्या रूममध्ये जाऊन ओंकारबद्दल विचार करत असते. असे कसे हे माझ्याशी काही न बोलता निघून जातात. आधी वे किती वेळ असायचा यांच्याजवळ, पण आता त्यांच्याजवळ वेळच नसतो माझ्यासाठी. तोच आई गौरीला खाली बोलवतात. इकडे ओंकार त्याचे वर्कआउट करून घरी येतो पण त्याला गौरी कुठे दिसत नाही. तो त्याचा आवरून खाली येतो आणि घाईघाईमध्ये निघून जातो. खरं तर तो जेव्हा बाहेर वर्कआउटसाठी गेला तेव्हा आई पण उठल्या नव्हत्या म्हणून त्यांना पण माहिती नव्हते तो वर्कआउटला गेलाय म्हणून. आणि आताही त्या दोन्ही किचनमध्ये असतात आणि ओंकारला घाईघाईमध्ये ऑफिसला जावे लागते म्हणून तो त्या दोघांना आवाज न देता निघून जातो. अशीच दुपार होते आणि ते दुपारचा लंच करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. गौरीला रूममध्ये येताच ओंकारची आठवण येते. तसा रागही आला होता. आज येऊ दे यांना घरी, मग बघतेच. आणि ती तिचं बुक घेऊन वाचत बसते. अभ्यास करायला बसते खरं, पण एक एक बुक वाचायला तिचे लक्ष लागत नाही. एक बुक हातात घेऊन एक पेज वाचून ते खाली ठेवते. असे करत करत ती तिचे सगळे बुक्स तिच्या आजूबाजूला पसरवून ठेवते. बुक तर समोर पकडलेले होते पण नजर दुसरीकडे होती आणि मनात पण वेगळेच विचार चालू होते. इकडे दहा मिनिट झाले ओंकार दरवाजाला टेकून हाताची घडी घालून गौरीकडे पाहत होता. तिला असा पसारा करून बसलेलं आज पहिल्यांदा तो पाहत होता. खरं तर त्यात पण ती खूप क्यूट दिसत होती. पण त्याला माहिती होते दोन तीन दिवस झाले तिच्याशी नीट बोलता आले नाही म्हणून ती रागावली असेल. तो मुद्दाम घसा खकरतो आणि गौरी गोंधळून तिकडे पाहते आणि तिला समोर ओंकार दिसतो. दरवाजाला टेकून उभा होता खरं, पण त्यात कसला हँडसम दिसत होता. ती तर काही वेळ त्याच्याकडेच पाहत होती. पण जसे तिच्या लक्षात येते की तिला तर त्याचा राग आला आहे तशी ती तोंड वाकडं करून त्याला इग्नोर करत तिचे बुक बंद करून समोर ठेवते. पण ते ठेवत असताना तिचे लक्ष आजूबाजूला ठेवलेल्या बुक्सकडे जाते आणि ती शॉक होते. कारण ओंकारचा विचार करण्यात तिने तिची सगळी बुक्स पसरवून ठेवलेली होती. ती गोंधळून, बापरे हे काय करून ठेवले मी, एवढा पसारा. आणि ती घाईघाईमध्ये ते बुक्स उचलून ठेवत होती की त्यातील काही बुक्स खाली पडत होती. तिची ती गडबड बघून ओंकार तिच्याजवळ आला आणि खाली पडलेली बुक्स उचलून वर ठेवायला मदत करू लागला. पण गौरीने रागाने त्याच्या हातातून बुक सोडून घेतले. अरे बापरे, बायकोला चांगलाच राग आला आहे वाटतं, ओंकार मनातल्या मनात बोलतो.
तो तिच्या शेजारी बसत, बायको काय झाले, एवढी घाई का करत आहे? हळूहळू उचल ना बुक्स. तो तिच्या एवढा जवळ बसला होता की त्याचा स्पर्श होताच गौरीला करंट पास झाल्यासारखे वाटत होते. पण ती त्याला पुन्हा इग्नोर करत, ते तुम्ही उठा बरं, मला माझे बुक्स नीट ठेवायचे आहे. हो मग ठेव ना, मी कुठे तुला पकडले आहे. तो सोफ्याला मागे रेलून बसत म्हटला. आता काय बोलावे गौरीला कळतच नव्हते. ती बुक्स उचलत त्याला विचारते, ते तुम्ही आज लवकर कसे आलात? का नको यायला होते का? मला वाटले दोन तीन दिवस झाले माझ्या बायकोला वेळ देता आला नाही. तिच्याशी बोलता आले नाही म्हणून म्हटले आज लवकर जाऊन तिच्याशी गप्पा माराव्या. तर इथे माझी बायकोच मला विचारते आज लवकर कसे आलात म्हणून. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. तुला नको असेल तर जातो मी. आणि तो उठायचे नाटक करतो. तो उठणार की गौरी त्याचा हात पकडून, नाही अहो, ते मी ते असंच विचारले. आता जे मनात येईल ते ती बोलत होती. आणि तिच्या या गोंधळलेल्यापणाचे ओंकारला मात्र जाम हसू येत होते. खरं तर तो तिची मस्करी करत होता, पण तिने त्याला थांबवले म्हणून त्याला खूप आनंद झाला होता. तो पण तिच्या शेजारी बसला तसे तिने त्याच्या खांद्यावर डोके टेकवले. ती शांत होती, काहीही बोलत नव्हती. ओंकार पण तसाच शांत बसून होता, काहीही बोलत नव्हता. बायको काय झाले, काहीच का बोलत नाहीये? हो काही नाही, ते मला असेच तुमच्याजवळ शांत बसायचे होते. हं, बरं आपण बोलूया, पण आधी मी फ्रेश होऊन येतो. हं. आणि ती बाजूला होते आणि ओंकार फ्रेश व्हायला निघून जातो. तोपर्यंत गौरी एक एक बुक्स उचलून नीट ठेवत असते. ते बुक्स ठेवत असताना तिची बडबड चालू असते, बापरे किती बुक्स पसरवून ठेवले होते मी. तोच ओंकार पण फ्रेश होऊन येतो आणि तिला मदत करतो. दोघं मिळून सगळे बुक्स नीट ठेवतात. तोच आई आणि दिव्या त्या दोघांच्या रूममध्ये येतात. गौरी, ते आम्ही दोघं माझ्या फ्रेंड्सच्या नातवाच्या बड्डेला जातोय. रात्री यायला उशीर होईल म्हणून दिव्याला सोबत घेऊन जातेय. गौरी फक्त हो म्हणून मान हलवते, कारण आता घरी ओंकार असल्यामुळे तिला एकटे वाटणार नव्हते. आणि आईचे बोलणे ऐकून ओंकारला पण आनंद होतो, म्हणजे दोघांना एकमेकांसोबत टाईम स्पेंड करायला मिळेल म्हणून. आई सांगून बाहेर निघून जातात. दिव्या मात्र दोघांना चिडवत, एन्जॉय your quality time. आणि ती पण बाहेर पळून जाते. आणि इकडे गौरी ओंकार एकमेकांकडे बघून गालातल्या गालात हसत असतात. ओंकार गौरीचा हात पकडून खाली बसवत, बायको मग आता काय विचार आहे? तसे घरी आपण दोघंच आहोत. ती त्याच्या हातातून हात सोडवत, अहो काही काय. आणि ती उठून बाहेर जातच असते की ओंकार पुन्हा तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिचे केस कानाच्या मागे घेत, बायको ते बायको ते आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत हळूहळू तिच्याजवळ त्याचा चेहरा आणत असतो. गौरी तर लाजून डोळे बंद करून घेते. ओंकार मात्र हसत तिच्या कानाजवळ ओठ नेत, बायको आता घरी आपण दोघंच आहोत तर, आणि बोलायचं थांबतो. तसे गौरीचे हार्टबीट्स वाढतात. काय वाटतं, गौरी आणि ओंकार घरी एकटे आहे तर त्यांच्यात काही? त्यासाठी पाहत राहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर आठवणीने हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.